म्हणून आपण दशपर्णी अर्क आणि निंबोळी अर्क त्याच्यावरती वापरू शकतो. दशपर्णी अर्कामध्ये जे बकऱ्या वगैरे जो पाला खात नाही, जसं झालं सीताफळाचा पाला झाला, कडुलिंबाचा पाला झाला, पुन्हा लोखंडी ज्याला आपण करंज म्हणतो, करंजचा पाला झाला, त्याच्यामध्ये पपईचा पाला, असे दहा प्रकारचे जे पाला आहे हा पाला आपण त्याच्यामध्ये टाकायचा, शेण टाकायचं, गोमूत्र टाकायचं आणि हे तुम्हाला जवळजवळ पंचवीस पस्तीस दिवस समजा ते पस्तीस ते पंचेचाळीस दिवस ते कुजवायचं आणि त्या कुजवण्याच्या प्रक्रियेमध्ये रोज आपल्याला सकाळ संध्याकाळ ते ढवळावं लागतं आणि पंचेचाळीस दिवसानंतर तयार झाल्यानंतर ते गाळून आपण फवारणीसाठी वापरू शकतो. आपलं पीक एक पंधरा दिवसाचं जरी झालं तरी पंधरा दिवसानंतर सुद्धा आपण जर दहा दहा दिवसानंतर आलटून पालटून दशपर्णी अर्क आणि निंबोळी अर्क याची जर फवारणी केली तर तुम्हाला रासायनिक फवारणीची गरज पडणार नाही.
कोणत्याही प्रकारची अळी मरते का ते?
हो, पण नियम हाच आहे त्याचा का म्हणजे प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करते ते. तुम्ही जर म्हणाल का आल्यानंतर मारतो, दिसल्यानंतर मारतो, तर ते काम करणार नाही. तुमची पंधरा दिवसाची पराठी आहे तेव्हाच तुमचा जर फवारा झाला तो झाला, पंधरा दिवसानंतर पुन्हा निंबोळी, पुन्हा पंधरा दिवसानंतर दशपर्णी, असं जर राहिलं रेग्युलर तर तुम्हाला फारच कमी रासायनिक याची तुम्हाला गरज पडते.
म्हणजे युरिया वगैरे हे जे देतो तुम्हाला याची गरज नाही का?
अं, करते. थोडं बहुत वापरल्या जाते.
कसं आहे, आपण एकदम आपली जमीन आपण एकदम जैविक याच्यावर नाही आणू शकत.
एकदम एका दमानं तर तोडून टाकलं तर होणार नाही ना.
ते जर आपण केलं, जसं एखाद्या माणसाला खूप दारूचं व्यसन आहे आणि तो जर एकदम जर दारू सोडतो म्हटलं तर पहिल्यांदा तो आजारी पडतो. तर त्याच्यामुळे आपल्याला हळूहळू हळूहळू याच्याकडे वळायचं आहे. म्हणजे रासायनिकचा थोडासा आधार घेऊनच आपल्याला जैविककडे वळायचं आहे.
मार्केटमध्ये समोर उपलब्ध आहे का हे समजा? घरी तयार नाही करू शकत काही लोक तर कसं मार्केट तयार?
नाही, हे खूपच सोपं आहे हे करण्याचं. आता जसं तुम्ही एकत्र इकडे पाहायला आले तर एक दहा पंधरा लोक किंवा वीस पंचवीस लोक मिळून जर हे केलं तुम्ही, आता आम्ही जेव्हा गटात होतो तेव्हा जवळजवळ हजार लिटर आम्ही दशपर्णी अर्क तयार केला. त्याच्यासाठी कसं थोडीशी एकजूट पाहिजे, उत्साह पाहिजे. एकटा माणूस करायला जर आला तर त्याला आळस येतो. म्हणून तुम्ही जर सर्वांनी मिळून जर असं केलं तर ते सहजरित्या होतं. पाला आणणे, हे करणे. आणि आणि निंबोळी अर्क जो आहे तर निंबोळी अर्क आता जूनमध्ये आपल्या पिकलेल्या ज्या निंबोळ्या असतात त्या निंबोळ्या तोडून वाळवून घ्यायच्या चांगल्या. वाळवल्यानंतर पावडर करून आपण डिंकाचं म्हणजे एक पाच लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्राम डिंक टाकायचा आणि पंधरा लिटर पाण्यामध्ये पाच किलो पावडर टाकायची रात्रीची भिजत, आणि मग सकाळी ते दोन्ही घालून मिश्रण करून त्याचं डायरेक्टली आपण त्याचा फवारा करू.